शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 18 मे वार शनिवार आजच्या ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस, लातूर शहरातील वीज पुरवठा झाला खंडित. अर्धा तासाच्या पावसामुळे व्यापारी नागरिकांची तारांबळ. सध्या पाहायला गेलं तर राज्यात पावसाचा जोर पाहायला मिळत आहे, त्यामुळे लातूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आता पाहायला गेलं तर खरीपाची तयारी, 9 लाख बियाण्यांची पाकिटे आली बाजारात. आता सध्या स्थितीला जे आहे ते आता खरीपाची तयारी जोमामध्ये सुरू आहे. आता मे महिना देखील जे आहे ते अर्धा पूर्ण झालेला आहे. म्हणजेच आता शेतकरी जे आहे ते आता खरीपाच्या देखील तयारीमध्ये आता लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात खरीपाच्या तयारीसाठी 9 लाख बियाण्यांची पाकिटे देखील बाजारामध्ये आलेली आहेत. लोणचं होणार तिखट, गारपिटीचा तडाखा बसला आंब्याला मोठ्या प्रमाणात. जर आता पाहायला गेलं तर यावर्षी जे आहे ते पावसाचे मोठे प्रमाण आपल्याला पाहायला मिळालेले आहे. उन्हाळ्यामध्ये जे आहे ते अवकाळी पावसाने चांगलीच जोरदार हजेरी बहुतांश भागामध्ये लावलेली आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर या कारणामुळे आंब्याला देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. तसेच इतर पिकांना देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. त्यामुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहे. मान्सूनची लागली चाहूल, खरीप हंगाम मशागतीला वेग. नेवासा तालुका कापशी, सोयाबीन, मका, बाजरीकडे बळीराजाचा जास्त कल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मान्सूनची चाहूल लागलेली आहे. तसेच आता राज्यातील विविध भागामध्ये जे आहे ते खरीप हंगामाच्या मशागतीला वेग विविध ठिकाणी जे आहे ते चांगलाच वेग आलेला आहे. तसेच जर पाहायला गेलं तर कपाशी, सोयाबीन, मका व बाजरी या पिकाकडे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये कल आपल्याला राज्यभरातून दिसून येत असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. 1000च्या लाचेसाठी तलाठी अडकला जाळ्यात, शेतीच्या फेरफारासाठी मागितली होती रक्कम. जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर 1000च्या लाचीसाठी तलाठी अडकलेला आहे जाळ्यात, अशी स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. त्याचं कारण जर आपण पाहायला गेलं तर शेतीच्या फेरफारसाठी मागितलेली होती रक्कम, तर फक्त त्याने 1000 रुपयांची रक्कम मागितली होती, परंतु त्याला त्याच रकमेने चांगलेच अडचणीत आणलेले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय द्या, शेतकऱ्यांची मागणी. जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यातील विविध भागामुळे अवकाळी पावसाने चांगलीच हजेरी लावलेली होती. तसेच अजून देखील पावसाचा जोर आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर याच पावसामुळे जे आहे ते राज्यातील विविध पिकांना फटका बसलेला आहे. त्यातली त्यात आंबा, मोसंबी व इतर पिकांना देखील फटका बसलेला आहे. त्याचमुळे शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की शेतकऱ्यांना जे आहे ते काही ना काहीतरी न्याय द्या, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे.
14,407 शेतकऱ्यांना 20 कोटी 10 लाखांचा विमा मंजूर. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, इतर शेतकऱ्यांना देखील मिळणार. सध्या पाहायला गेलं तर 28,491 शेतकऱ्यांनी मागितली होती नुकसान भरपाई. तसेच आता पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. 20 कोटी 10 लाखांचा विमा जे आहे ते मंजूर झालेला आहे. एक दिलासादायकच बातमी आहे. आता कापूस दराबाबत छोटीशी अपडेट. कापसाला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी मिळत आहे जास्तीत जास्त 7,281 रुपयांपर्यंत बाजारभाव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर दिवसेंदिवस कापूस दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळत आहे. मागील काही दिवशी कापसाचे दर चांगले होते, परंतु पुन्हा एकदा कापूस दरात घसरण आहे. सध्या मानवत या बाजार समितीमध्ये 7,200 रुपयांपर्यंत बाजारभाव आहे. 31 मे रोजी मान्सूनची केरळमध्ये वर्दी. सध्या पाहायला गेलं तर यावर्षी मान्सून लवकरच येण्याची शक्यता, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. जर आता पाहायला गेलं तर मागील वर्षी मान्सूनने जे आहे ते खूपच उशीर केलेला होता व तसा चांगला मान्सून देखील बरसलेला नव्हता. परंतु आता जर पाहायला गेलं तर यावर्षी चांगला मान्सून बरसणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे व मान्सून देखील लवकर येण्याची शक्यता त्यांनी सांगितलेली आहे. तसेच जर पाहायला गेलं तर पेरणी करताना फक्त घाई करू नका असे आश्वासन देखील दिलेले आहे. खरीप पेरणीच्या तोंडावर बळीराजाला दिलासा. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना 6 कोटी रुपये होणार वाटप. आता जर पाहायला गेलं तर खरीप पेरणीच्या तोंडावर बळीराजासाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सध्या दोन महसुलातील अतिवृष्टी आपल्याला ग्रस्त शेतकरी पाहायला मिळत आहेत. त्याचमुळे आता शेतकऱ्यांना देखील जे आहे ते 6 कोटी रुपयांची मदत मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसापूर्वी चांगलेच मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नुकसान देखील झालेले होते, परंतु शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल का नाही असा प्रश्न उपस्थित होता. परंतु आता जे आहे ते लवकरच 6 कोटीची वाटप होणार आहे. 41,000 हेक्टर क्षेत्रावर होईल सोयाबीनचा पेरा, बियाण्यांची उगवण क्षमता तपासूनच पेरणी करावी. जर आता पाहायला गेलं तर सद्यस्थितीला आता पेरणीची जी आहे ते लागवड करताना 41,000 हेक्टर क्षेत्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच जर आता पाहायला गेलं तर सद्यस्थितीला शेतीची कामे जे आहे ते आता फास्ट गतीने शेतकरी करत आहेत. यावर्षी मान्सून देखील चांगला चांगला बरसणार असल्याचं सांगण्यात येत आहे व लवकर देखील येणार आहे. त्यातली त्यातच आता पाहायला गेलं तर सोयाबीनचा पेरा आपल्याला चांगल्या प्रमाणातच वाशी तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे.
आता कांद्याच्या दराबाबत एक अपडेट, तसेच कोबीचे देखील दर आपल्याकडे आलेले आहेत. तसेच पाहायला गेलं तर कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये 2000 रुपयांचा मिळत आहे जास्तीत जास्त दर. तसेच सरासरी दर या ठिकाणी 1300 तर कमीत कमी दर 600 रुपये. तर आवक या ठिकाणी 15,413 क्विंटलची आलेली होती. तर कोबीला जे आहे ती 2600 रुपयांचा जास्तीत जास्त दर रत्नागिरी या ठिकाणी मिळत आहे. तसेच कमीत कमी दर 2200 तर या ठिकाणी सरासरी दर 2400. भोकरदन येथील शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळी अनुदान जमा, शेतकऱ्यांना आर्थिक भूदंड, आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. आता जर पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सद्यस्थितीला शेतकरी जे आहे ते नुकसान भरपाईच्याच प्रतीक्षेत होते, तर काही शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळत होते. परंतु आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान देखील जमा झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. आता शेतकरी मित्र जे आहे ते अजून इतर देखील पिकांची नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत पाहायला मिळत आहेत, कारण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बाजरीच्या दराबाबत अपडेट, जास्तीत जास्त दर 2900 रुपयांचा मिळत आहे पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजरीला. तर या ठिकाणी कमीत कमी दर 2800 रुपयांचा, तसेच शेतकरी मित्रांनो सरासरी दर 2850 रुपयांचा. तर या ठिकाणी आवक 412 क्विंटलची आलेली होती. जर आता आपण ज्वारीबाबत व गव्हाबाबत पाहायला गेलं तर ज्वारीला जे आहे ती पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर 5500, सरासरी दर 5000, तर या ठिकाणी कमीत कमी दर 4500 रुपयांचा मिळालेला आहे. आवकेचा विचार केला तर या ठिकाणी आवक 691 क्विंटल आलेली होती. तसेच गव्हाला जे आहे ते पुणे या बाजार समितीमध्ये 6000 रुपयांचा जास्तीत जास्त बाजारभाव, तर सरासरी दर या ठिकाणी 5000 रुपये, तर कमीत कमी दर हा 4000 रुपयांपर्यंत पाहायला मिळालेला आहे. या बाजार समितीमध्ये आवकेचा विचार केला तर आवक थोडी घट आपल्याला पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आवक फक्त 400 क्विंटलपर्यंत आलेली होती. आता एक सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. सोयाबीनला नागपूर या बाजार समितीमध्ये मिळत आहे 4420 रुपयांचा जास्तीत जास्त दर. तसेच शेतकरी मित्रांनो या बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 4100, तर सरासरी दर या ठिकाणी 4340 रुपये. तर आवक या ठिकाणी 760 क्विंटलची आलेली होती. एकंदरीत पाहायला गेलं तर जात लोकल आपल्याला पाहायला मिळालेली आहे. जर सोलापूर या ठिकाणी पाहायला गेलं तर सोलापूर या ठिकाणी सोयाबीनला दर जास्तीत जास्त 4560 रुपयांचा, तर सरासरी दर 4540 रुपयांचा मिळालेला आहे. कमीत कमी दर 4540 रुपयांपर्यंतच भेटलेला आहे. या ठिकाणी आवकेचा विचार केला तर आवकेमध्ये घट पाहायला मिळालेली आहे. आवक 40 क्विंटलची आलेली होती.
एक छोटीशी शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत अपडेट आहे, फायनान्शियल अपडेट आहे ट्रेडिंगविषयी. जर पाहायला गेलं तर सेन्सेक्स, निफ्टी तेजीसह बंद, महिंद्राच्या शेअरमध्ये बंपर तेजी, सिप्ला घसरला. अशी स्थिती आपल्याला जी आहे ती मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. शेअर मार्केट, स्टॉक मार्केटमध्ये रोजची रोज ट्रेडिंग विषयी अपडेट, फायनान्शियल अपडेट, अर्निंग विषयी अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. शेती संबंधित सर्व बातम्या देखील या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. आता आपण इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.